मुंबई अहमदाबाद महामार्गावर मांडवी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील विरार फाटा येथे रात्रीच्या वेळेत ट्रकमधून मलबा टाकणाऱ्या दोघांना ट्रकसहित मांडवी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. महामार्गावरील विरार फाटा येथील सर्व्हिस रोडवर शुक्रवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास ट्रकमधून मलबा डेब्रिज खाली करताना कनेर बीटच्या पोलिसांना आढळून आले. यावेळी पोलिसांनी सदर हायवा ट्रकमधील चालकास सार्वजनिक ठिकाणी मलबा डेब्रिज का खाली केले अशी विचारणा केली असता त्याने कोणत्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर दिले नाही. म्हणून पोलिसांनी ट्रक चालक प्रकाश शेषराव कासले वय 24 व अर्जुन गंगाराम कांबळे वय 26 राहणार दहिसर मुंबई यांना ट्रकसहित ताब्यात घेतले. आपण पाहू शकता, सार्वजनिक रस्त्यावर मलबा टाकून वाहतुकीस अडथळा निर्माण करून व रस्त्याची सुरक्षितता कमी केली आहे. रोडवरील जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांच्या जीवितास किंवा व्यक्तिगत सुरक्षिततेत धोक्यात आणणारे कृत्य केले आहे. या मलब्यामुळे अस्वच्छता होऊन सार्वजनिक रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. या कारणाने पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. काही दिवसांपूर्वी वज्रेश्वरी रोडवरील मांडवी येथे रस्त्यावर ट्रकमधून मलबा खाली करणाऱ्यांवरही मांडवी पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या घटनेचा अधिक तपास मांडवी पोलीस करीत आहेत.